<laughs> पप्पा.
अरे मस्त रमले त्याच्या घरी. हा शाळा उघडल्या ना तिकडे, शाळा पडून राहिली ना.
अह, हो ना, पा ना बाईच्या घरी लयच गमलं, कसे दिवस निघून गेले कळलंच नाही. <laughs> का रे पट्टे हो, आताच्या घरी लय गमलं आहे ना. हम्म आताच्या घरी गमणार नाही तर काय, तर कुठं धंदे करेल तुला कुठे नाही गमत.
का बाई काय म्हणतात, पाहुणे कुठे गेले? वरात गेले का पाहुणे? मामाजी नाही दिसले मला, मामाजी कुठे झाला?
अरे बाबू गायच्या इकडे असतील नाही तर कोठ्यात असतील. कुठे नाहीत गेले मामाजी, कुठे जातात रे? अच्छा आतीच फिरतात आता, जास्त गावातही नाही जात तिकडे, अच्छा आतीच फिरतात. अं, तो जवळ वावरात गेले वाटते बाबू चक्राले. बस तुले पाणी आणतो मी, चहा ठेवतो. मी आणतो ना, राहू दे मी आणतो. हात पाय धु ना.
नाही काय होत नाही हात पाय बाई होती येता येता शांताराम भाऊ भेटले, तेच नेलं घरी. मग मग बाईनं चहा केला, चहाही घेतला मी, चहा घेत नको करू मला, हात पाय धुवायला लावले लागे, चहा ठेवला. <laughs> अर्धा घंटा झाला आलो मी, त्याच्याच घरी बसलो मग.
अरे लेख हो का, भाऊ भेटले असतील नाही? भाऊ का रे?
हो रस्त्यावरच होते. मग लागे मला घरीच नेलो, मग चल घरी <laughs> गेलो. मग बाकी हात पाय धुवायला पाणी दिलं लागे, बाईनं चहा ठेवला, <laughs> बसलो मग.
होय माय बाई, या शांतीला हिनं सांगितलं तर नाही, नाही तर या दोघीचं भलं गळ्या गळ्या आहे, नाही तर त्याला शांतीने येले पुंगी लावून काही सांगता नाही येत, भल्ली कुठनी येते बी एक नंबरची. माय ननदची तर फित्तीच आहे निरा, एकामेकाचा फित्तूच आहेत ते. काय सांगा माय सांगितलं काय तर आता इले तर मतलब आहे, सांगू नको आता, हे तर काही सांगणार नाही, पण त्या शांतीचं काय धरा काय सांगा सांगितलं गिंगतलं काय तिच्या कानावर गेली गोट मला माहिती नाही. नाही हे माय ननद भली चोंबडी आहे ना, दोघीचं भलं गळ्या गळ्या आहे, तिने सांगितलं असेल तिले, पण ते तर भल्ली आहे अगं तोंडाची खिडकी लय स्वतःला हुशार समजते ते शांताबाई. काय वाटते काय सांगा तिले, पैशाची गुरमी दुसरं काय आहे. लयच मी मीन कसल्याची बी आहे, कोणाच्याही घरात ढवळा ढवळ ढवळा ढवळ करून तिले बल्ल येते. काही काम आहे का आता लोकांच्या घरचा पाहुणा चालले त्याच्या घरी चहा पाजायला? माझ्या घरचा तर घरचा पाहुणा असेल चहा पाजणं जीवावर येते मला, लोकांच्या घरच्या पाहुण्याला काही पाजू मी?
काय विचार करून राहिली हो तू? का तू येतो आधीच राहतो मनाच्या घरी?
<laughs> नाही जी, आता किती गमलं तरी आता लागतेच ना माय. तरी सांगता तुम्हाला बाईच्या घरी लयच गमते. काय रे बाबू, आई बाबा कस काय मजेत आहे?
हो हो मजेत आहेत. <laughs>
हे बाय म्हणून आता तुम्ही गेले घरी की आठ दहा रोजानं आईले आणि बाबाला दे ना पाठवून. हा? आता झाली सरी कामाची रेलची, आता काय हे तर काय सदा निघीच आहे, मा काम काही सरत नाही. हा आणि देतो पाठवून मायले आणि बाबाले. हा राहते ना आपण आठ पंधरा दिवस माझजवळ.
बरं पाठवील ना मग. हो.
मी पण येईन, मी पण येईन मग आप्पाजी आजी सोबत.
असं आणि शाळा दादा कुठे गेला? जगना कुठे गेला? घर नाही का तो? पिंकी शाळेत गेली नाही?
हो पिंकी दीदी शाळेत गेली आणि जगन दादा कामच कुठे गेला, तू हिंडतच राहते बा. <laughs> ओळखीत झाले ना रे आता लेकरं बाकरं येते जाते, कुठे जाते रे, तीच आमच्या येता येतच असते, कुठे नाही जात दुसरीकडे.
<laughs> राहिले पुट्टे चांगले नाही काही तर दिला नाही काही ना. हा मी आता म्हटलं काय म्हटलं काही तर देतात का म्हटलं अजून पाहुण्याच्या भोवतीच म्हटलं.
नाही रे लेकर तर देतात का बापा? अरे लय साजरे लेकर आहेत, लयच गुणाचे आहेत ना बापा. <laughs> लयच गुणाचे आहेत.
आणि त्याची माय राहिली चांगली?
<laughs> राहिली चांगली नाही तर का वांगली आहे का ते? हा उगाच तिला नाव ठेवतो. हाय जशी नशिबात होती तुला तशी भेटली तुला. आता काही कुतू नको आम्हाला काही कुतायला लावू नको. बस पाणी आणतो. ते का कोकळा का इडीवर गेली का नदीवर गेली का सांगा पाणी आणायला तुले. बस मी पाणी आणतो.
अहो बाई काही नको आणून पाणी, आता पिलो ना मी शांताबाईच्या घरी पाणी चहा असं बंद झालं, काहीच नको आणून, बसतो मी, नाही तर जातो मी मामाच्या जवळ कोठ्यात आहेत त्या, जातो मग मी बसतो कोठ्यात. हे बाय अं, आता लवकर आटा पा, चला रे पुट्टो, आपण बॅगा का भरल्या का, चला मग आपण जाऊ मग.
अ, नाही रे काही बोलता काय आला लागेल जलो जो करतो जेवण करण मग जाय का परी. अरे बाबा याले काही कपडे आणतो कपडे आणतो करता करता काही जाणार नाही झालं. शेवटी काय जावाई म्हणत की मनोर आला की मनोरच्या हातात पैसे देऊन देजो आणि त्याने म्हणा जाता जाता आमच्या घरचे कपडे घेजो. <laughs>
काय हो बाई कपडे न गिपडे, काय कपडे घ्यायला लागतात त्याले?
नाही रे काय बोलता काय इतके दिवस लेकरं राहिले माझ्या घरी. <laughs> अं, बिना कपड्याचं पाठवून की मी त्याले. हे पाय, जाणंच नाही झालं खरं सांगतो तुला जवायचं. हा आणि असं वाटलं राहतील लेकरं पण आता पट्टे म्हणतात आमची शाळा उघडली त्या शाळा उघडली म्हणून खरं तुला फोन केला. <laughs> नाही तर राहत होते लेकरं अजून. हे पाय पैसे देतो पण जाता जाता खरंच ड्रेस घे बरं, खर्च करू नको, खर्च झाले काय कमीच पडतात. हा बाई जाताना ड्रेस घे जा त्याच्या घरचा. हा आणि लागे दादाली. हा त्या <laughs> मी घेईल ना मी घेईल ना मी फ्रॉक घेईल माझ्यासाठी.
हाय, नाही तर म्हण माझ्यासारखीच आहे लेक. नाही म्हणत आहे.
<laughs> म्हणला गेला ते उलट्या पुरीला काय काही तरी बरं आहे तिचं. ते काय का नाव आहे का ते कोणी नाही म्हणेले. नाही हो बाई घे जो. हा बाबाचं ऐकू नको. हाय, हा मा, आले का तुम्ही? जाले हा ते रश्मी वाटच पाहून राहिली.
हा, हो ते एक फायली राहिली होती माझ्या घरी, अं, म्हटलं ते पण नेतो.
हं, अ, हो हं, बरं मी अ, ती वदर चालली ते मिरच्या वाहू घातल्या मी आज जसं कोण पडलं तर हं, अ, मिरच्यावर हात फिरायला चालली होती मी. चल बाई वदर जाऊन बसतो मी, याच्यात काही बसायला पुरत नाही.
झाला का स्वयंपाक?
आज लयच खसकून राहिला पाहुणा. नाही तर घरातून येतात रश्मी रशू रश्मी रशू करत. <laughs> काय माय जाऊ दे आपल्याला काही बोलायला पुरत नाही. जवायचं ना तर येते साजरं नाही वाटत. जाऊ दे सांगितलं नाही तर रश्मीला समजावून आता तेच तेच करते जे काय करायचं आहे ते. काही लहान आहे का कळत नाही का तिले, बसणार नाही का भांडत. जाऊ दे मी चालले जातो वदर, आता जेवतीन खावतीन ते. चल बाई बसू का थोडा वेळ तिकडे, अजून आलंच नाही. म्हटलं ना लवकर या, आता पुऱ्या करून ठेवल्या एक तर थंडही होतील. काय हो मी गोळा ठेवायला पुरला असता का थोडासा, वेळेवर गरम करून दिल्या असत्या, नाही तर अजून म्हणीन बोलवलं एवढं फोन करून आणि थंड्या पुऱ्या आहेत. काय बाई माझं जरा चुकतच राहते बाई. जाऊ दे गड्या, आता केलं एवढ्या मेहनतीनं, हं, आवडीलच त्याला, आवडलंच पाहिजे.
झाला का म्हटलं स्वयंपाक?
<laughs> हा हो स्वयंपाक झाला ना, तुमचीच वाट पाहून राहिली होती मी. हा पुरी भाजी केली ना तुमच्या आवडीची.
सकाळी ते मेथीचे वासाळले कडू डक पराठे आणि आता पुरी भाजी का लागे.
अं, ते ते तु- तु- तुम्ही तशी मेथी खात नाही ना, म्हणून मुद्दामून मुद्दामून दिला होता मी मेथीचा पराठा. मेथी हिवाळ्यात खाणं चांगली असते ना, अ- अ- हाडांसाठी चांगली असते ते, सांधेदुखी कंबरदुखीचा त्रास होत नाही. पण तुम्ही खातच नाही ना, म्हणून म्हटलं जबरदस्तीनं द्यावं. तर बघा अर्धा खाल्लाच ना तेवढंच अं, तुमच्या पोटात मेथी गेली, <laughs> अं, म्हणून दिलं होतं.
हो का? हे कधी सांगशील की तू आठवणच बोलली?
आ, अ, अ, नाही न- नाही माझं लक्ष होतं, अ, मुद्दामून दिलं होतं मी.
बरं झालं ना रश्मी, तुला खोटंही नाही बोलता येत ना. एवढ्या वेळा अटकून राहिली, माझ्या लक्षात येऊन राहिलं ना. बरं ठीक आहे, दे. आलूची भाजी केली का पुरी सोबत, का त्याच्यासोबत एखादी गोबीची फुलगोबीची केली? लक्षच नाही आलूची आवडते का कायची आवडते ते.
<laughs> नाही हो, कसे हो, मला काय आठव माहित नाही काय ना आलूची भाजी आवडते म्हणून रस्त्याची, मग मी तेच केली ना. <laughs> म्हणून तर तुम्हाला फोन करून म्हटलं या जेवायला. मला माहिती होतं सकाळी ते मेथीचा पराठा आवडला नाही तर काहीच नाश्ताही झाला नाही. हा.
धन्यवाद, एवढं तरी विचार केला. नाही तर म्हटलं काय माहित त्याच्यात आहे का काही. ठीक आहे वाढ मग, मला अर्जंट जावं लागते.
हो बसा ना तुम्ही, हातपाय धुवा ना.
बस या जा हल्ल चालू आहे. मला सवय नाही ना एवढी, एवढ्या मानापानाची एवढ्या इज्जतची मला सवय नाही ना, अपचन होईल ना मला. हा या जा हातपाय धुना तुम्ही आणि आम्ही.
<laughs> काही बोलता. <laughs> अं, नाही हो, हा, मी आता या जाच म्हणत जाईन ना. <laughs> नाही ते अं, म्हणजे नाही चांगलं राहते ना. अं, को- कोणी ऐकलं तरी व्यवस्थित वाटते. सॉरी हा, मला माहित आहे तुमच्या मनातला काही राग गेला नाही. हं, तुम्ही जरी वरून वरून बोलत असले तरी. सॉरी हा, जाऊ दे ना आता, एकदा एकदा माफ करा. आता डबल मी असं जोर जोरात बोलणार नाही ना.
पाहतो ना, तुम्हाला तुला म्हटलं मी. मी पाहतो काय प- बदल होते, काय सुधारणा होते, मग पाहू. मला काही राग येत नाही बा, मी काही कोणाचा राग नसतो करत. काही राग करून फायदा नसते. राग करून जर लोक सुधारले तर मग लोकांनी एकामेकाचा रागच केला असता नाही. ज्याला सुधारायचा आहे, ज्याला आपल्या चुका मान्य करायच्या, तो तसाही करते. तर त्याच्यात तो सुधारणा करते, काही ना काही वागणुकीत बदल दाखवते. वागणुकीत जर मला फरक जाणवला तर वाटेल मला की नाही बा तू खरोखर सॉरी म्हणून राहिली. नाही तर मग काय तोंडापुरतं सॉरी सॉरी डबल उद्या जसंच्या तसं, ते काही कामाची गोष्ट नाही. म्हणून आधीच म्हटलं मी तुला त्या दिवशी म्हटलं की मला वागणुकीत बदल दाखव, हम्म, मग पाहू. तर मला काही राग नाही आहे, तू काही टेन्शन नको घेऊ. मला काही राग नाही आहे, काही नाही. पण मी काही चिडलेलं नाही आहे. माझं नॉर्मल लाईफ चालू आहे व्यवस्थित. माझ्या कामाकडे मला दोन चार दिवसात लक्ष द्यायला लागते, कारण मला अर्जंट मिटिंग चालू आहे. लवकर ताटवाड, मला जेवायचं आहे आणि परत जायचं आहे. मला मला फाईल नेऊन द्यायची आहे पप्पांना. पप्पा आलेले आहेत फॅक्टरीमध्ये.
अ, अ, हो हो, हो, मी मी वाढते ना. हो, तुम्ही हातपाय धुतले का?
नाही, तू तो ना धुवायला चाललो होतो मी. तू वाढून ठेव.
हो चल बाई वाढतो. किती म्हणते तरी राग नाही गेला, आहेच गाल फुगेल. जाऊ दे बाई, आता मला वागणुकीतच बदल करून दाखवा लागेल, नाही तर मग अजून असंच चालेल. नाही हे काही बरोबर नाही बाई, आई म्हणतात ते बरोबरच आहे. हं, जाऊ दे, चुकलं माहीच ना, शेवटी चुकतं माहीच आहे. जाऊ दे, माघार मलाच घ्यायला लागेल, म्हणा लागेल ना शंभर खेप माफी माग मागतोच मी. काय करतो काय करतो बाई, मी बी चुकलंच मला खरंच ना, नाही तर एवढा कधीच नाही चिडला, आता एवढा जास्त चिडला. नाही नाही चिडले ते मला सवयच म्हणून टाका लागेल बाई.
हे खालचं हीटर चालू आहे का ग?
हा हो चालू आहे ना, गरम पाणी आता तर मी घेतलं होतं, भांडे घासले होते तर खूपच थंडी आहे ना, तर गरमच पाणी घेतलं होतं भांडे घासायला.
हम्म हो लागलं.
हा, हे डायनिंग टेबलवर बसा नाही तर इथं खाली थंड आहे ना, आसन देऊ का?
नाही नाही काही नाही पाहिजे, मी जेवतो, मला जायची घाई आहे.
हो शांततेनं जेवा ना, पाणी देते मी.
लय आदर चालू आहे ले. जाऊ दे, पण इतक्या लवकर बोलायलाच नाही परत. जरा जरा कडक त्रास लागेल तरच काही ना काही सुधारणा होती, नाही तर मग आजचा दिवस गेला की उद्या जसं तसंच, असं नको व्हायला.
पाय ना म्हणते तरी का की भाजी कशी झाली का पुरी कशी झाली, असंही नाही म्हणत ना तू जेवली का, ह्या कळ असंच करते तरी मला सॉरी म्हणायला लागते. सगळेजण आईतच म्हणतात जाऊ दे ना बाई सॉरी म्हण. पाय ना ताई त्याचं काम नाही का मग मला म्हणणं की तू जेवली का, का छान झाली भाजी, एवढी म्हणत नाही. इचकटलं इचकटलं वांगच आहे हे. अं, हं, पुरी देऊ का? हं.
हे आता होऊ दे, जास्त एखादा मन चार चार दिला त्या वाळून, आता नाही पाहिजे मला.
<laughs> अ, भा- भा- भाजी कशी झाली?
चांगली झाली, ठीक आहे.
म्हणजे चांगली नाही झाली का?
नाही ठीक आहे ना. हो.
एवढी चांगली केली, तुपाचा तडका दिला त्या भाजीले मी, हा दीड घंटा मी त्या चार पुऱ्या आणि ते एका भाजीले लावला आणि म्हणते की ठीक आहे. हा एखादा म्हणत होता किती छान भाजी झाली, चांगली झाली ना भाजी, खराब थोडी झाली, किती छान कलर आला, तरी म्हणत नाही भाजी चांगली झाली.
हा, हे उरलं तर झाकून ठेवतो मी, संध्याकाळी जेवीन, कारण आता ना मला घाई आहे करतो, घाई घाई जेवणही नाही होऊन राहिलं. अं, मला आवडते पुरी भाजी, अं, तर रात्री उरली तर मला हेच ठेवतो.
<laughs> आ- आवडली ना? हो ठेवते ना, मी भरपूर केला पुऱ्या, म- गो- मग मी गोळ्यावर तुम्हाला गरमही करून देईन ना, गरम गरम पुऱ्या संध्याकाळी शांततेने जेव जा. भाजी ठेवते ना, ही भाजी चांगली झाली ना? आणि ती चटणी साईडची ती लसूणची केली मी.
हम्म. हो हो, चांगली झाली, हो मस्त आहे, ठीक आहे. काही माझ्या तोंडाला चवच नाही तशी, पण बरं लागून राहिलं, ठेवतो संध्याकाळसाठी झाकून. <laughs> तुला तर मी शिकवतो धडा. आ, तुला काय वाटू राहिलं रश्मी? हा मोठी पुरी भाजी करते म्हणे, तिला वाटते की पुरी भाजी केली माझ्या आवडीचं म्हणजे मी सगळं भुलून जाईन नाही. हा <laughs> जाऊ दे, पण चांगली झाली भाजी. सांगू का इले? नाही सांगतच नाही, नाही तर मग फालतू होतो, पण तिला वाटेल की मस्त मनासारखा स्वयंपाक केला की हा काही ऐकते, असं कसं, असं नाही जमणार. सांगतच नाही भाजी कशी झाली, चांगली झाली ठीक आहे, जेवण करूनच राहिलो मी. हे जेवली की नाही लेक? हे जेवलीच नशील नाही तर बसली वाट पाहत, हिले म्हणतच नाही जेव म्हणून, आपच जेवते की नाही पाहतो संध्याकाळ लोक.
काय ना किती झाली आता? हा मला असं नाही म्हटलं तू जेवली का नाही जेवली, स्वतः बसला मस्त गपूर गपूर खात. आवडलं बरं त्याला भाजी आवडली, हा पुऱ्या तर बरं आवडतातच. हम्म चटरपटर खायला कसं आवडते स्वतःले. मला असं नाही म्हटलं की तू जेवली का नाही, किती झाली आता, मला नाही विचारलं, मी उपाशीच आहे म्हटलं, आला तर जेव, तर असं सुद्धा नाही म्हटलं की तू जेव म्हणून. खूपच करते ना आता. आता त्याचं कोणी पकडून ठरते का? आपलं तर बातोच, आपण काही म्हटलं की तर बातोच लागे. हम्म जाऊ दे, मी पण नाही जेवत, उपाशीच राहते मी. पाहते ना संध्याकाळी जर म्हणते का जेवते का नाही तर. रश्मी. हा काय मम्मी? का बा होती बसली? मॅमधलं अंगच टाकलं का तुला? मॅमधलं माय निजली शिन घंटाकभर ती बसलास का? काऊन काऊन बसली? काही फोन नाही काही नाही तो जो आज रिकामा चुपचाप बसली. नाही, फोन चार्जिंग लावून दिला अन बसली. अं, तो आलता ना का मग? तो आलता ना जेवायले? हो. मग गेला का? हो, जेवले आणि गेले, त्याला काम होतं. तू जेवली मग? मग काही नव्हती जेवली आमच्या संग? हा नाही, मी नाही जेवली, मला भूकच नाही. हम्म. आता काय झालं? भूक नसेल काय झालं? अ, का- काही नाही, तशीच भूक नाही. ते अं, काय नाही, कोण भूक नाही, पोट भरेल भरेल आहे. अं, काही जेवलीच नाही. हं, बसा ना बाई. तुला एक सांगू का? उपाशी राहू नये. हा, एक सांजीचं उपाशी राहणं म्हणजे एक दिवसाचा उपास ठरते. मग उपास राहू नये जास्त. तसं तुला सहन होत नाही ना उपाशी. असं काही उपास तापास करतो, असंही तुला काही सवय नाही लय उपास तापास करायची. हा बातच मग तुला जीव घाबरते, चक्कर येते, मय मय होते करतो. हा जा मुकाट्यानं जेवून घे. नाही नाही, मला भूकच नाही. काय झालं? काही म्हटलं का त्यानं? हा म्हटलं शिंदे या काना नाही का त्या काना सोडून द्या बाई. या माणसाचं बोलणं जास्त डोक्यात घालू नये, डोक्यात किडे पडतात आपल्या. इले का हाय घरातून निघाले की ते बाई बाहेरचे होतात. सतरा जण भेटले की सतरा ह्याच्यात ते गुत्तात. ते काय घेणे नसते, बोलतात ते. आपण बसतो तेच ते तेच त्याचे उडत. आपण नाही लागायचं, सोडून द्यायचं. हा फालतूचं डोक्याला डोकं लावायचं नाही. काय झालं आता? <laughs> नाही नाही, काही नाही झालं, तसंच. मग तो जेवला, तू कोण नाही जेवली मग? मम्मी, मी एवढं पुरी भाजी केली, लगे जेवायला दिलं, बा फोन करून बोलावलं, जेवायला वाढलं, सगळं झालं. मला असं सुद्धा म्हटलं नाही तू जेवली का. अं, मला जेव जेवही म्हटलं नाही, मग मी जेवली नाही. सांग काय करा माय तुमचं खरं ना बाई, तुमच्या डोक्यात लक्षच लागत नाही. तो काल तुला म्हणेन मग जेव, स्वतःच केलं स्वतःच खा मस्त. आपण साऱ्या घराला खाऊ घालतो ना, आपल्याला कोण म्हणणार आहे खाय? आपल्याला कोण नसते म्हणत बाई खाय. हा हा, खायला बसल्यावर उलट म्हणतीन की हे then ते दे, हे नाही विचार करतीन की आता खायला बसली खाऊ द्यायला सुखानं. तो विचार नाही होत बाईचा. मी सांगतो तुले सासू म्हणून काय झालं तुले, पण सांगतो ना माझ्या जीवनाचे रट्टे गट्टे. कोणी म्हणत नसते बाई खाय म्हणून आणि बस म्हणून, शांततेनं जेव. कोण नाही म्हणत, त्याच्या हाती पाहिजे असते सारं. ते द्याव खायला आणि आपणही खा. जाय मग ना जेव. म्हणली गेली मला म्हटलं नाही तुला काय म्हणणार आहे तो? ही बहीण इन होईस का त्याची तुला जेवा म्हणेन बाई. आपलं झालं जेवायला देऊन द्यायला आपण जेवा. तू जेव बापा जाय तो कामावर, आपण जेवलं आपलं लागले कामाले. तुला का घरात बसायला लागते का? धंदा नाही का तुले? जाय जेव. <laughs> न- न- नाही भूकच नाही ना आज. नाही तसं काही नाही, ते ना काय म्हणायला काय अं, नाही मतलब मग काय झालं, मी का जेवणार नाही, पण मलाच भूक नाही. काय सांगा बाई, तुमचं नाही डोकं पाण्यावर चालते, आपलं काय डोकं चालत नाही. तुले भूक कम नाही माय, जाय जेव. फालतू जो उपाशी तापाशी राहू नको, ऊन तपते, जीव घाय भरते. जे उपास तरी करत जाय मग एखादा देव तरी पावीन. हे नवऱ्याच्या नावानं उपाशी राहू नये बाई, हा काही पावत नसते, मी सांगतो तुले. नाही तू म्हणशील काय म्हणते मम्मी, बरोबर आहे. एका देवाचा उपास केला चालते शिल्लक, तो तरी पावते, हा नाही पावत. किती काही करा काही नाव नसते. आणि काय लय आपण उपाशी राहा?
त्यानं खाल्लं ना, खाल्लं खुंदललं चालला गेला. तू काय उपाशी राहून राहिली? हो जेवतो ना. हा जेव. आणि बाय ते म्हटलं हरभऱ्याची डाळ म्या भिजत घालेली आहे, ते राहू देजो. संध्याकाळी गोय पाणीच करीन म्हटलं, म्हणून भिजू घालून ठेवली, राहू देजो तशीच. मी पाट्यावर वाटेन आणि मग करीन ते, तिथे तुम्ही मिक्सरातून नका फिरू. बरं बरं झालं येईल ते आलूची भाजी उरेल नाही ते गोय पाणी म्हटलं की अजून डोकं खाल्लं असतं, नाहीतर मला दुसरी भाजी करावंच लागली असती. बरं झालं आलूची भाजी आणि पुऱ्या पडू देतो मग त्याच्या नावाच्या, आपण संध्याकाळी तेच खाते. <laughs> मम्मी किती चांगले आहेत हो, मला शिकून भाग घेतात, सगळेजण चांगले आहेत. मीच फालतू टरंग टरंग करतो, उगाच बडबड करतो. चांगली गोष्ट नाही आहे. आई म्हणतात ते बरोबर आहे, जास्त बोलू नये, बोललं की मग वाद होतात. आता मी बी नाही बोलत जाईन. आई पाय बरं, आईनं मला बोलले का नाही? आईला वाटलं यशीन की ना बडबड केली म्हणून भांडणं झाले, पण तरी बी मम्मी मला बोलल्या नाहीत. आईने मला चांगलं समजावून सांगितलं. जाऊ दे आता मी बोलणारच नाही जास्तीचं, जास्तीचं काय कामाचंही बोलणार नाही. आता मी चुपच राहत जाईन. आता तू बोलला तरच बोलत जाईन, नाही तर बोलतच नाही जात जाईन. हम्म, बस म्हणा आता माझे शब्द विकत घेत जाय म्हणा, मला बोलणं विकत घे म्हणा. आता एवढं बोलत नाही मी, मला बोलायचा राग येते ना, ला तणक आला ना, मग काय बोलू मी, आता तर बोलतच नाही.